किल्लारी आणि आजूबाजूचा परिसर हा जैवविविधतेने संपन्न असा आहे. अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी, कीटक, सरीसृप येथे आढळतात. येथे विषारी सापही आढळतात. विषारी सापामध्ये जगभरात प्रसिद्ध असलेला वर्ग म्हणजे वायपर सापांचा. आम्ही निसर्ग भ्रमंती करत असताना आम्हाला अत्यंत दुर्मिळ असा नाकाड्या साप म्हणजेच हम्प नोज पीट व्हायपर दृष्टीस पडला. हा साप त्याचा रंग लालसर तपकिरी रंगाचा असतो. पीट वायपर मध्ये Malabar pit viper, bamboo pit viper हेही प्रकार येथे आढळतात, पण हे झाडावर राहतात. परंतु हम्प नोज पीट व्हायपर हा घनदाट अरण्यात झाडावर न राहता जमिनीवर आढळतो. तो पालापाचोळ्यात, झाडांच्या मुळामध्ये, दगडामध्ये राहतो. त्याचप्रमाणे त्याचे प्रमुख खाद्य उंदीर, बेडूक, पाली, सरडे आहेत. त्याचे लांबलचक सुळे दात भक्ष्याच्या शरीरावर खोलवर दंश करून आतपर्यंत विष सोडतात. हे विष रक्ताभिसरण संस्था व स्नायूवर अंमल करते. अशा प्रकारचा नवीन सापाचा सिंधुदुर्गात प्रथमच नोंद होणे, दृष्टीस पडणे हे खूप आमच्यासाठी सुखावह अशी गोष्ट आहे.
थोडं अंगावर मारा.